Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भाग नेहमीच अवैध सावकारकीच्या घटनांनी चर्चेत राहिलाय. बिरेवाडीतील एका सावकार पीडित व्यक्तीने तेथील अवैध सावकार यांच्याकडून आर्थिक पिळवणूक झाली, जमीन लाटण्याचा प्रकार घडला, मानसिक त्रास देत पैशाचा तगादा लावत शिवीगाळ मारहाण करण्याचे प्रमाण वाढल्याने या त्रासाला कंटाळून संबंधित व्यक्तीने उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे तक्रार अर्ज केलाय. या रागातून तक्रारदार याबाबत नियोजित कट आखून भ्याड हल्ला करत संपूर्ण कुटुंब संपवण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास बिरेवाडी परिसरात घडली आहे. साकूरजवळील बिरेवाडी गावातील शेतकरी मुक्ताराम काशीनाथ सागर हे आपले कुटुंबासोबत राहत आहेत, तर शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. याच गावातील सावकार लालू नारायण ढेंबरे व त्यांचा मुलगा योगेश लालू ढेंबरे हे अवैध सावकारकीचा व्यवसाय करत असून त्यांच्याकडून काही दिवसापूर्वी सागर यांनी एक लाख रुपये रक्कम व्याजाने घेतली होती. या रकमेचा आजतागायत बारा लाख रुपये परतावा केला आहे. त्याबाबत पुरावे देखील आहेत. त्यावेळी वीस गुंठे जमीन गहाणखत करण्याचे नावाखाली फसून खरेदी खत करून घेतले. अजूनही काही वाढीव रकमेसाठी शिवीगाळ करत मारहाण करत पैशाचा तगादा लावल्याने सागर यांनी उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे तक्रार केली आहे. तर हे प्रकरण उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांचे न्यायप्रविष्ट आहे. उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे तक्रार केल्याचा राग मनात ठेवून नियोजित कट आखून भ्याड हल्ला झाल्याचे सागर यांनी सांगितलंय.
या दरम्यान गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास बिरेवाडी गावातील सोसायटीसमोर तक्रारदार मुक्ताराम सागर व सावकाराचे चुलत भाऊ पंढरीनाथ पांडुरंग ढेंबरे यांच्यात याच कारणावरून किरकोळ बाचाबाची झाली. यावेळी तेथे उपस्थित नागरिकांनी सदर भांडण मिटवले. यानंतर सागर हे आपल्या मोटरसायकलवरून डांबरी रोडने सागर यांच्या जुने विहिरीजवळून जात असताना पाठीमागून मोटरसायकलवर पंढरीनाथ ढेंबरे त्यांचा पाठलाग करत आले. सागर यांचे मोटरसायकलला गाडी आडवी लावून उभी करत म्हणाले की, माझा चुलत भाऊ लालू ढेंबरे व त्यांचा मुलगा योगेश ढेंबरे यांच्या विरोधात उपनिबंधक कार्यालय संगमनेर येथे तक्रार अर्ज का दिला? तक्रार अर्ज दिल्याचा राग मनात धरून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तर जमिनीवर खाली पाडून मारहाण करत त्यांच्या हातातील चावीचे किचनला असलेला चाकू सागर यांच्या उजव्या डोळ्याच्या वरच्या बाजूला मारून दुखापत करून जखमी केलाय. तसेच तक्रार मागे घे, नाहीतर तुझ्या व कुटुंबाला ठार मारून टाकील अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी मुक्ताराम काशीनाथ सागर यांच्या फिर्यादीनुसार घारगाव पोलीस स्टेशनला अचानक हल्ला करून शिवीगाळ करत मारहाण करणे, हत्याराने जखमी करणे तर जीवे ठार मारण्याची धमकी देणे या घटनेनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास police head constable Adinath Gandhale करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
माझं नाव मुक्ताराम काशीनाथ सागर, राहणार बिरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी आज सकाळी फ्लावरला मला एक फवारा मारायचा होता, त्याच्यामुळं बिरेवाडीकडे गेलो होतो. तिकडून माझ्या भाषेला आणायचं होतं फवारा मारायला. तो माझ्या गाडीवर येत होता तिकडून, तर तिथं पंढरनाथ पांडुरंग ढेंबरे हे बिरेवाडी ग्राम सोसायटीपाशी ती नेमकी त्यांनी गाडी लावली आणि थांबवलं मला. थांबवल्याच्यानंतर आमची थोडी वाचावाची झाली, त्याच्यावर मी तिथून पुढे निघून गेलो. निघून गेल्याच्यानंतर सागर जुनी विहीर म्हणून तिथे एक, तिथं गेल्याच्यानंतर आता ते माझा एक अर्ज गेलेला आहे लालू नारायण ढेंबरे व ते योगेश लालू ढेंबरे या दोघांचा सावकारकी ज्याचा मी दुय्यम निबंधक साहेबांना एक अर्ज केलेला आहे. तो राग धरून त्याच्या सकाळपासून नियोजित तो प्लॅन होता, कारण त्यांनीच त्याला पाठवला असेल. मग तिथं गा माझ्या गाडीला आडवी मारली, तो पाठीमागून आला, मला उतरवलं, तो उतरला, मला धरलं, खाली पाडलं, लाथा बुक्क्यांनी मार दिला. त्याच्यानंतर मग परत त्यांनी ना त्याच्या गाडीत ते एक चाकू होता त्याला, त्या चाकूने ना माझ्या इथे ना जखम केली मोठी. जखम केल्याच्या नंतर आहे का मग मी पाय झटकावला बुटाचा, म्हणून तिथून सुटून पळालो. हे सगळे नियोजित कार्यक्रम आहे ना लालू नारायण ढेंबरे आणि योगेश लालू ढेंबरे हाच यांना आहे ना करायला येतोय पंढरीनाथ पांडुरंग ढेंबऱ्याला.
हे सहाय्यक निबंधकाकडे काय अर्ज केलेला आहे तुम्ही?
घरगाव पोलीस स्टेशन.
स सहाय्यक निबंधकांकडे तुम्ही जो अर्ज केला आहे म्हटले,
तो काय सावकारकीत माझं वीस गुंठे त्यांनी जमीन लिहून घेतलेली. एक लाखापोटी मी आत्तापर्यंत त्यांना बारा लाख अडतीस हजार रुपये दिलेत. ते अजून सोळा लाख रुपयाची मागणी करतात. तेरा लाख बत्तीस हजाराचा एक स्टॅम्प बनवलेला आहे, त्याच्यात दोन साक्षीदारही नाही आणि फोटो लालू नारायणचा आहे आणि त्याच्या पुढं सही ती मॅच होत नाही याच्या खरेदी खतानुसार. आता मला गहाणखत म्हणून त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर असल्यामुळं गहाणखत म्हणून यांनी खरेदी खत करून घेतले पक्क.
म्हणजे किती लाख रुपये घेतले होते तुम्ही त्यांच्याकडून?
त्याच्याकडून एक लाख रुपये घेतले होते मी.
त्याचा परतावा किती केला तुम्ही?
त्याचा परतावा मी आर टी जी एस मार्फत तीन लाख अडतीस पाचशे आणि नऊ लाख रुपये कॅश असे त्याला
जे एक लाख रुपयाचे तुम्ही बारा लाख रुपये दिले,
बारा लाख अडतीस हजार त्याला गेले आत्तापर्यंत. अजून सोळा लाख रुपये तो मागवतोय.
अजून सोळा लाख रुपये मागताय आणि वीस गुंठे जमिनीचं गहाणखत करून घेतलंय,
हा, अजून सोळा लाख. गहाणखत करून घेतले, गहाणखताच्या नावाखाली खरेदी खत पक्क करून ठेवले.
पक्क खरेदी खत केलंय. मग ती जी जमीन आहे त्या जमिनीवरती ताबा कोणाचा आहे आता?
ताबा आता माझ्याकडचे ना ती कब्जा माझाच आहे, पण तो कब्जासाठी ते आता नाटकं करून राहिलाय, मारहाण अमकं तमकं हे तेच तेच चालू आहे ना.
म्हणजे मग या संदर्भामध्ये तुम्ही निबंधकांकडे तक्रार केली, बरं, मग त्यांचं काय म्हणणं आहे आता नेमकं त्याबाबत?
हा, तक्रार केली, अर्ज दिला तिथे. त्यांचं म्हणणं काहीच नाही, जमीनही आम्हाला द्यावा आणि पैसे द्यावा याच म्हणणं आहे त्यांच्यावर.
हां, म्हणजे ही मारहाण का करण्यात आली मग नेमकी?
मारहाण म्हणजे हा कट नियोजित कट कारस्थानच होते आजचं, कारण पंढरीला योगेश आणि लालूनच पाठवलं असं शंभर टक्के पाठवलंच, कारण नियोजनबद्धच कार्यक्रम केला त्यांनी.
हां, मग आता हे मारहाण करते वेळी तुम्हाला काही म्हटलंय का ती धमकी वगैरे काही?
हा धमकी देतो म्हणले ना सगळं.
काय?
माझे मुलं साकोरला जातात शाळेत, मुलांनाही बी दहशत पोचली, त्यांनाही दम देतात आणि सगळ्यांना उडून देऊ, हे करू ते करू असं पंढरीचं यांचं आहे दम.
हां, म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं?
त्यांचं म्हणणं काहीच नाही, तू तो अर्ज पाठीमाग कर,
म्हणजे जी तुम्ही तक्रार केली ती पाठीमागे घ्या असं म्हणणं आहे त्यांचं,
हा ती पाठीमाग कर, त्यांचं म्हणणं असं.
म्हणून ही मारहाण करण्यात आली.
हा, म्हणून ही मार मारहाणी आणि त्यांचं ऐकूनच या गोष्टी आहे.
मग मग या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का?
नाही, आज दिली ना गुरुवार, आज सकाळी साडेनऊला ती घटना घडली होती.
हां,
तर आज मी घारगाव पोलीस स्टेशनला एफ आय आर देऊन टाकली.
म्हणजे गुन्हा.
पंढरीनाथ पांडुरंग त्याच्या नावाने ती एफ आय आर देऊन टाकली.
हां, बरं, मग आता तुमची काय मागणी आहे पोलीस स्टेशनकडे?
का आपल्याला न्याय भेटला पाहिजे.
हां हां, हे जे डोक्याला वगैरे मारहाण वगैरे झालं,
डोक्याला लागलं, हे चाकू मारला त्यांनी.
चाकू मारलाय म्हणजे
हा, हे कपडे हे सगळे रक्तानी, रुमाल अख्खं रुमाल आणि ते पूर्ण वरून गेलं.
म्हणजे डोक्यामध्ये चाकू मारलाय तुमच्या.
हा, इथं चाकू मारला.
मग तुम्ही उपचार कुठे घेतले मग?
उपचार मी सकाळी का मला चक्कर येत होती त्यावेळेस येताना सरकार दवाखान्यात आलतो साकूरला, मग तिथं हे पट्टीन ते तिथंच केलं होतं सरकार दवाखान्यात.
हं. मग आता जी अ, जमीन तुमची गहाणखत करून घेतली एक लाख रुपयामध्ये, म्हणजे जे अ, त्यांचा जो हा व्यवसाय आहे का म्हणजे?
ते त्यांचा सावकारीचा व्यवसाय आहेच आहे ना.
हां, म्हणजे त्या संदर्भात तुम्ही उपनिबंधकाकडे तक्रार केलेली आहे.
हा, त्याच्यामुळेच मी ती अर्ज
मग त्या अर्जाच्या बाबत काही कारवाई झाली का आत्तापर्यंत?
आता चालू आहे ते प्रोसेसमध्ये चालूच आहे ना ते.
प्रोसेसमध्ये चालू आहे. म्हणजे त्या हेतूने, म्हणजे त्या दृष्टिकोनातून किंवा त्या घटनेतून तुमच्यावर हा हल्ला झाला आहे म्हणायचं आहे तुम्हाला?
शंभर टक्के त्याच्यामुळेच हा हल्ला घडवला आहे.
म्हणजे ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी तुमच्याबरोबर अजून कोणी होतं का?
माझा बासा होता, त्याला आणायला गेलो तो, मला फवारा मारायचा होता फ्लावरला.
हां.
संदीप भाऊसाहेब डेंबरे हा होता माझ्या गाडीवर, तो बी सोडवायला गेला, त्याला बी गचांडलं, त्याचे कपडे बिपडे फाडून टाकले, शर्ट फाडून टाकलं.
हं, हं, हं. मग आता जे सावकार आणि ज्यांनी तुमच्यावर हल्ला केला यांचा काय संबंध आहे?
यांचा संबंध हे सख्खे चुलत भाऊ आहे, योगेश लालू आणि पंढरनाथ पंढ पंढरनाथ डेंबरे हे सख्खे चुलत भाऊ आहेत.
हं. चुलत भाऊ आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अ, तक्रार पाठीमागे घे, म्हणजे त्यासाठी ही मारहाण करण्यात आली तुम्हाला.
पाठीमागे. पंढरनाथ पांडुरंग डेंबरे, लालू नारायण डेंबरे, योगेश लालू डेंबरे यांनी शंभर टक्के मला मारण्याचा यांचा कटच होता आज, आणि त्यांना मारायचं होतं मला, पण मला माझ्या जीवितहानी आहेच यांच्यापासून, मला माझ्या कुटुंबालाही धोका आहे यांच्यापासून. त्याच्यामुळे मी जो आज हे केलं आहे, तक्रार केली गारगाव पोलीस स्टेशनला, त्यांनी मला संरक्षण द्यावं.
म्हणजे पोलीस स्टेशनकडे तुमची मागणी पोलीस संरक्षण मिळावं.
हो, माझी मागणी आहे ना संरक्षण मिळावं म्हणून.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.